नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदने आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे पंधरा मे या पेपरचं न्यूज अनालिसिस. आपलं Spectrum Academy कडून सहर्ष स्वागत. पहिली जी आपली इम्पॉर्टंट आजची न्यूज आहे ती आहे तोतके चक्रीवादळाचा राज्याला तडका बसणार आहे. आता दक्षिण पूर्व अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या या तोतके या चक्रीवादळाचा महाराष्ट्रात देखील काही प्रमाणात फटका बसणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आता आपल्याला माहितच होतं की दोन तीन दिवसापूर्वी न्यूज आली होती की या चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर जास्त करून इम्पॅक्ट होणार नाहीये, परंतु आता काय झालेलं आहे की प्राथमिक अंदाजानुसार चक्रीवादळाचा संभाव्य मार्ग ओमानच्या दिशेने होता, त्यामुळे महाराष्ट्राला किंवा गुजरातला त्याचा फटकार बसणार नसल्याचं दिसून येत होतं. मात्र सध्याच्या अंदाजावरून चक्रीवादळ गुजरातच्याच किनारपट्टीकडे जाण्याचे संकेत आहेत असं सांगितलं जात आहे. आणि या किनारपट्टीजवळ जे चक्रीवादळ निर्माण होत आहे त्याच्यामुळे सत्तर ते ऐंशी किलोमीटर एवढं वादळी वारं याचं निर्माण होत आहे आणि याच्यामुळेच अतिवृष्टीचा देखील इशारा देण्यात आलेला आहे. आपल्याला माहित असेल की Mpsc मध्ये किंवा Upsc मध्ये आपण जेव्हा जिओग्राफीचा अभ्यास करतो तेव्हा चक्रीवादळ आपल्याला टॉपिक आहे. चला तर मग एक बेसिक कन्सेप्ट आपण समजून घेऊया चक्रीवादळाबद्दल. आपल्याला माहित असेल की हवेची जी दिशा आहे म्हणजे हवा जी आहे ती कधी पण हाय प्रेशर कडून लो प्रेशर कडे जाते. आता पहिल्यांदा लो प्रेशर आणि हाय प्रेशर म्हणजे काय, ओके, ते आपण समजून घेऊया. लो प्रेशर म्हणजे काय, जेव्हा उष्णता एखाद्या क्षेत्रामध्ये जास्त असते, उष्णता जास्त असली की तिथं लो प्रेशर निर्माण होतो, ओके, आणि ज्या ठिकाणी उष्णता कमी असते त्या ठिकाणी हाय प्रेशर निर्माण होतो, ओके. आणि याच्यामध्ये आपल्याला हवेची दिशा समजली की हवेची दिशा काय आहे, जास्त दाबाच्या पट्ट्याकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे ती वाहते. कमी दाब केव्हा निर्माण होतो, जेव्हा तुमच्या वातावरणामध्ये उष्णतेचं प्रमाण जास्त असतं तेव्हा कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. हे आपण समजून घेतलं, ओके, हे बेसिक आहे. आता तुम्हाला हे माहित पाहिजे, सेकंड इम्पॉर्टंट आहे की दाब मोजण्यासाठी, वायुदाब मोजण्यासाठी कोणतं आपण मोजमाप यूज करतो, that is barometer. Barometer आपण यूज करतो. आता आपल्याला माहित असेल की बॅरोमीटर जे आहे, बॅरोमीटर मध्ये एकदम कमी दाब झाला म्हणजे आपण सपोज बॅरोमीटर आहे आणि हा जर नॉर्मल असेल तर नॉर्मल आहे, टेम्परेचर नॉर्मल आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. पण बॅरोमीटर एकदम खाली आलं तेव्हा आपण आपल्याला समजायचंय की ह्याच्यामुळे काय होणार आहे, आता पाऊस पडणार आहे. म्हणजे हे जे बॅरोमीटर आहे एकदम खाली आलं तर आपल्याला काय म्हणायचं की ह्याच्यामुळे काय होणार आहे, पाऊस पडणार आहे, ओके. म्हणजे हे संकेत देतात एक प्रकारे तुमचे सायक्लॉनचे वगैरे. आणि जेव्हा बॅरोमीटर वरी चढतं तेव्हा संकेत असतं की अँटी सायक्लॉन येण्याचे संकेत असतात, ओके.
आवर्त आणि प्रतिआवर्त. आता याच्यामध्ये एक रिलेशन आपण मगाशीच बघितलं होतं की जेव्हा पण तुमचं टेम्परेचर जास्त असतं, म्हणजे तुमच्या वातावरणामध्ये उष्णता जास्त असते, तेव्हा तुमचं प्रेशर हे कमी असतं. म्हणजे कधी पण प्रेशर आणि टेम्परेचरचं जर आपण रिलेशनशिप बघितलं तर प्रेशर हे टेम्परेचरला इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असतं. ओके फ्रेंड्स, हा कन्सेप्ट क्लिअर झाला प्रेशर टेम्परेचरचा. तर आपण हळूहळू आता आवर्ताकडे येणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला माहित आहे की आपण एक रिजन पाडलेले आहे, त्याच्यामध्ये Tropic of Cancer twenty three and half पर्यंत आपल्याला दिसतं, हाफ पर्यंत आपण ट्रॉपिक ऑफ कॅन्सर केलेलं आहे. हे झिरो डिग्रीवर इक्वेटर आहे, ट्वेंटी थ्री अँड हाफ साऊथला ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉन आहे. आता तुम्हाला माहिती आहे की सनचे जे रेज आहेत, म्हणजे जे डायरेक्ट किरण आहेत सूर्याचे, हे डायरेक्ट ह्या भागामध्ये इंटेन्स पडतात, ट्रॉपिक ऑफ कॅन्सर आणि ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉनच्या भागात. आणि नंतरच्या भागात जी आहे ती किरणे तिरपी होत जातात. ही सूर्याची जी किरणे आहेत म्हणजे उष्णता जी आहे ही या भागामध्ये तुम्हाला जास्त भेटलेली आपल्याला दिसते आणि ह्या भागात देखील ही किरणे तिरकी होत जातात. ओके, आता याच्यामध्ये ट्रॉपिक ऑफ कॅन्सर आणि ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉन या रिजनच्या दरम्यान जे जे आवर्त येतात, जे जे सायक्लॉन येतात त्यांना आपण ट्रॉपिकल सायक्लॉन या नावाने ओळखलं जातं. आणि याच्यावरही जे सायक्लॉन येतात या रिजनमध्ये जे sixty six and half degree जे आहेत त्यामध्ये जे सायक्लॉन येतात त्यांना आपण समशीतोष्ण म्हणजे टेम्परेट सायक्लॉन म्हणून ओळखलं जातं. आता याच्यामध्ये एक स्पेशालिटी आहे की ट्रॉपिकल सायक्लॉन जेही येतात ते ओशियन ओशियन जो सरफेस असतो त्याच्यावरच मोस्टली येतात. आता हे बघा, आपण मी तुम्हाला आता सांगितलं की ट्रॉपिकल सायक्लॉन जे येतात ते ओशन सरफेसवरच येतात. म्हणूनच ट्रॉपिकल सायक्लॉन मध्ये आता बघा की हे ocean surface Pacific Atlantic Ocean, हे याच्यामध्ये पॅसिफिक ओशन. आता हे जे सायक्लॉन येतात म्हणजे भारताच्या रिजनमध्ये जे सायक्लॉन होतात, आवर्त येतात, त्याला आपण सायक्लॉन म्हणतो. ऑस्ट्रेलियाच्या किनारपट्टीवर बघा विली विली, इकडे चीन चीनच्या साईडने जर बघितलं त्याला टायफून म्हणतात. आणि हे बघा ट्रॉपिक ऑफ कॅन्सर आणि ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉन याच्यामध्ये हे सायक्लॉन हे आपण बघू शकतो की ओशन सरफेसवरच हे आवर्त आलेले आहेत, आपल्याला हे दिसतंय. आता तसं जर आपण डिफरन्शिएशन केलं, हे तुम्हाला होमवर्क आहे की ट्रॉपिकल सायक्लॉन आणि टेम्परेट सायक्लॉन यांचं डिफरन्शिएशन करायचंय. तर टेम्परेट सायक्लॉनचं जर आपण डिफरन्शिएशन केलं तर आपल्याला दिसतंय की temperate cyclone land as well as ocean या दोन्ही पृष्ठभागावर त्याचा उगम होतो, पण ट्रॉपिकल सायक्लॉन ओशन मध्येच होतो. ओके फाईन, हे तर आपण अगोदर शिकलेलंच आहे की हाय प्रेशर कडून लो प्रेशर कडे जातं. फाईन, आता याच्यामध्ये जी आहे की हे बेसिक कन्सेप्ट आहे. सपोज आता हे बघा ओशन मध्ये काय झालेलं आहे की ह्याचं तापमान वाढलेलं आहे. ओके, आता हे जे वॉर्म एअर आहे, वॉर्म एअर तुमची काय होते की वॉर्म एअर जी आहे ही वरी पसरत जाते, म्हणजे त्याची जी इंटेन्सिटी म्हणजे जे वॉर्म एअर हलकी असते त्यामुळे ती काय होते, अपलिफ्ट होते. अपलिफ्ट झाल्यानंतर काय होतं, नंतर हळूहळू जशी ती वरी जाते म्हणजे जशी जशी तुमची अल्टिट्यूड वाढते, ओके, अल्टिट्यूड वाढली की तुमची हवा थंड होते, म्हणजे तिचं प्रसरण होतं, त्या जागेवर तिचं प्रसरण झालेलं आपल्याला दिसतंय. आणि याच्यामुळे जे बाष्पीभवन असतं, जे वरी घेऊन गेलेली बाष्पीभवन असतं, त्याच्यामधून क्लाउड फॉर्मेशन आणि त्याच्यामुळे पाऊस, ही सिक्वेन्स आपल्याला लक्षात आली पाहिजे. म्हणजे वॉर्म एअर जेव्हा अपलिफ्ट होते त्याचं बाष्पीभवन जे आहे म्हणजे तिथं वॉर्म एअर तिथून पसरते, क्लाउड फॉर्मेशन होतं. जेव्हा वरी जाऊन ती हवा एकदम जड बनते तेव्हा त्यातून नंतर पाऊस आपल्याला भेटतो. एक बेसिक कन्सेप्ट झाला. ओके, आता आपण आताच बघितलं होतं हिंदी महासागरामध्ये सायक्लॉन म्हणतात, दक्षिण आणि चिमिद्र चिनी समुद्रामध्ये सायक्लॉनला टायफून, अटलांटिक महासागरमध्ये हरिकेन आणि पश्चिम ऑस्ट्रेलियामध्ये विली विली या नावाने सायक्लॉनला आपण ओळखलं जातं. आता बघा की उष्णकटिबंधीयमध्ये काय होतं की समुद्र तापल्याने काय होतं, कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. ओके, कमी दाबाचा पट्टा मी आता सांगितलं, जेव्हा जेव्हा तुमचं टेम्परेचर जास्त असणार तेव्हा तिथं कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार. आणि आजूबाजूच्या जास्त दाबाचा पट्टा जो आहे, म्हणजे आजूबाजूचे जे वारे आहेत, आत्ताचं सपोज मान्सून येणार आहे तर मग आजूबाजूचे सपोज हा एक लो प्रेशर एरिया आहे, इथं काय झालेलं आहे, एक लो प्रेशर बेल्ट तयार झालेला आहे आणि आजूबाजूचे जे वारे आहेत हे हाय प्रेशरचे वारे, तर ते त्याच्या दिशेने वाहू लागणार. ओके, आता हे आपण बघणारच आहोत इन डिटेल, ह्याच्यामध्ये ह्याच्या दिशेने ते वाहू लागणार, कारण की हाय प्रेशर कडून लो प्रेशर कडे वारे जातात, हे आपण पहिल्यांदाच कन्सेप्ट बघितला होता. आणि कोरोलिस बलामुळे, आता हे कोरोलिस बल काय आहे, कोरोलिस फोर्स काय आहे हे देखील आपण बघणार आहोत. उत्तर गोले गोलार्धामध्ये ते वारे जे आहेत हे उत्तरेकडे वाहू लागतात, फिरायला लागतात आणि त्यालाच उष्ण उष्णकटिबंध आवर्त म्हणतात. आणि ते अँटी क्लॉकवाईज घड्याळाच्या उलट दिशेने फिरायला लागतात उत्तर गोलार्धामध्ये. ओके, आता आपण हे समजून घेणार आहोत नेमकं कोरोलिस फोर्सचा सायक्लॉन मध्ये काय रोल आहे. आता हे सगळे तुम्हाला माहीतच असेल की पृथ्वी कशी रोटेट करते. पृथ्वी कशी रोटेट करते, वेस्ट टू ईस्ट. ओके, म्हणजे पृथ्वीचं रोटेशन आपल्याला समजलं असेल, ते वेस्ट टू ईस्ट रोटेट करते. आता जेव्हा जेव्हा ती पृथ्वी स्वतःभोवती परिभ्रमण करते तेव्हा आपल्याला दिसतंय की त्याच्यामधून फोर्स जनरेट होतो. ओके, जेव्हा ही हवा म्हणजे जेव्हा काही पण पोलवरून जेव्हा पृथ्वीच्या इक्वेटरवर यायला लागतं तेव्हा ही हवा सपोज येत असेल तर ही सरळ येत नाही, एक प्रकारे त्याच्यामध्ये डिफ्लेक्शन झालेलं जाणवतं आणि ती जे डिफ्लेक्शन जाणवतं यालाच आपण कोरोलिस फोर्स म्हणतो. सपोज दक्षिण गोलार्धात देखील हे डिफ्लेक्शन आपल्याला हवेचं जाणवतं की हवा अशी सरळ कधीच वाहत नाही. ओके, तर हवा ही डिफ्लेक्ट होऊन वाहते आणि आपल्याला दिसतं की उत्तर गोलार्धामध्ये ती हवेची दिशा जर आपण बघितली, या ठिकाणावरून जर आपण इमॅजिन केलं तर उत्तरेला नाही, राईटला डिफ्लेक्ट झालेली दिसते आणि इथून जर बघितलं तर तिच्या लेफ्टला डिफ्लेक्ट होते. ओके, दक्षिण गोलार्धामध्ये हवा तिच्या लेफ्टला डिफ्लेक्ट होते आणि इथे तिच्या राईटला डिफ्लेक्ट होते. हा कन्सेप्ट कोरोलिस फोर्सचा सगळ्यांना क्लिअर झाला की कोरोलिस फोर्सचा आवर्तामध्ये काय रोल आहे. आता जो रोल आहे, हवा सरळ न जाता ती डिफ्लेक्ट होते आणि एक प्रकारे त्याला वळण येण्याचं जे काम होतं ते आवर्तामध्ये मेन त्याच्यामध्ये कोरोलिस फोर्सचा जो रोल आहे तो आपण बघितला. आता ह्याच्यामध्ये बघा, हे पण रिफ्लेक्शन दाखवलेलं आहे आपल्याला. आता बघा, हे लो प्रेशर आहे. ओके, आता हा लो प्रेशर आहे आणि कूल जे एअर आहे त्याच्यामध्ये हाय प्रेशर त्याच्या भोवती जमा झालेला आहे. आता हे लो प्रेशरचा जो एरिया आहे त्याला आपण I of the storm म्हणजे डोळा म्हणतो एक प्रकारे स्ट्रॉमचा. ओके, आता बघा की ह्याच्यामध्ये हे जे लो प्रेशर आहे तर लो प्रेशरमध्ये आपल्याला माहिती आहे की ही हवा येते, ही हवा सरळ येत नाही, ती अशी डिफ्लेक्ट होऊन येते. ओके, जी पण डिफ्लेक्शन आहे हाय प्रेशरचं, हे डिफ्लेक्शन आपल्याला असं दिसतं आणि एक प्रकारे ते चक्रीवादळाचं रूप घेतं. ओके, आणि उत्तर गोलार्धामध्ये ते अँटी क्लॉकवाईज सायक्लोन जे आहेत हे अँटी क्लॉकवाईज फिरतात. ओके, आता याच्यामध्ये कसं होतं की वॉर्म एअर जी आहे ते आपल्याला आपण पहिल्यांदाच कन्सेप्ट समजून घेतला. वॉर्म एअर जी आहे हलकी असते त्यामुळे ती वरी जाते. ओके, आणि जसे जसं वरी जाते इथली जी पोकळ भाग आहे ती पोकळ हवा भरण्यासाठी हाय प्रेशरची हवा इथे येते, ही देखील इथं गरम होते आणि ही देखील वरी जाऊ लागते. ओके, म्हणजे ही जी आहे ह्याच्या याच्यामध्ये असाच एक सायक्लॉन निर्मिती त्याच्यामध्ये होते. म्हणजे प्रथम तुमचा जो लो प्रेशर एरिया आहे, लो प्रेशर एरियामधली जी वॉर्म एअर आहे ती राईज करते, नंतर तिची जी जागा वॉइड झालेली आहे, तिची जर जागा रिकामी झाली आहे, हे हाय प्रेशरचे विंड घेतात, हाय प्रेशरचे विंड इथं येऊन गरम होतात, नंतर ते वरी जाऊ लागतात. आणि अशा पद्धतीने जेव्हा ते तुम्हाला सांगितलंच आहे की वरी गेल्यानंतर जशी जशी अल्टिट्यूडमध्ये हवा जाते ती थंड होते आणि तिचं कंडेन्सेशन होतं, क्लाउड निर्मिती होते आणि नंतर पाऊस पडतो. ओके, हा फेनॉमेना आपल्याला समजला पाहिजे. आता बघा की इक्वेटरमध्ये लो प्रेशर असते, कुठे कुठे प्रेशरचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे हे आपल्याला डायग्राम मध्ये समजतं. आता आवर्ताचा व्यास बघू किती असतो, ते शंभर ते दोनशे किलोमीटर पर्यंत त्याचा व्यास असतो. आणि आतील बाजूला जो सायक्लॉनचा आहे त्याला काय म्हटलं जातं, आय म्हटलं जातं त्याचा. आता ह्याच्यामध्ये बघू घ्या, आणि आवर्ताचा जो चक्षुषी खेरीज बाजूचा भाग असतो त्याला वॉल भित्तिका म्हटलं जातं. आणि अतिविध्वंसक ह्या असून कोलंबिस आपल्या ज्या ढग आहेत याच्यामुळे त्याच्यामध्ये अतिप्रमाणात पाऊस पडतो. कमी दाबाच्या पट्ट्यात जमा झालेले बाष्पयुक्त वारे वरच्या दिशेने वाहतात आणि वर जाताना कमी होत कमी त्याचे तापमान होते आणि प्रत्येक किलोमीटरला सहा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअसने ते तापमान कमी होते. बाष्प स्वतःमधली उष्णता बाहेर टाकून थंड झाल्याने ते पाण्यात रूपांतरित होतात आणि पावसाच्या रूपामध्ये जमिनीवर येतात. बाष्पाने बाहेर टाकलेली उष्णता आवर्तांना कमी दाब राखण्यास मदत करते आणि तीच आवर्ताची शक्ती बनते. जेवढा जास्त वेळ आवर्त समुद्रावर राहतील तेवढा जास्त बाष्पाचा पुरवठा होऊन ते अधिक विध्वंसक बनतील आणि जमिनीवर आल्यावर आवर्ताचा बाष्पाचा जो पुरवठा आहे तो बंद येईल. म्हणजे जमिनीच्या दिशेने जेव्हा ते आवर्त यायला लागतात ते आपोआपच सायक्लॉन कमी व्हायला लागतात. ओके, संपून जातात. आता उष्णकटिबंध हे एक रिव्हिजन आहे, तुम्हाला मी आता जी कन्सेप्ट सांगितले आहे त्याची ती रिव्हिजन आहे की उष्णात उष्णकटिबंध प्रदेशात समुद्र तापल्याने कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. हे एक प्रकारे तुमचं झालेलं रिपिटेशन आहे. आणि कोरिओलिसच्या बलाने उत्तर गोलार्धात वाहून ते उजवीकडे गोल फिरायला लागतात वारे, यालाच उष्णकटिबंध आवर्त म्हणतात. हे तर झालेलं ऑलरेडी. आणि असंच आपण बघितलं की आता अरबी समुद्रामध्ये गेल्या वेळेस आपण निसर्ग हे वादळ बघितलं होतं, निसर्ग वादळ. आणि हे जे वादळ आहेत, काही वादळ हे प्री मान्सून असतात, काही पोस्ट मान्सून देखील असतात. आणि बे ऑफ बंगालमध्ये तर आपल्याला माहिती आहे की अनेक वादळे जे आहेत की हिवाळ्याच्या काळामध्ये येतात, त्याच्यामध्ये ओडिसा, तमिळनाडू हे जे कोस्ट आहेत हे प्रभावित होताना आपल्याला दिसतात. आता ही अरेबियन समुद्रावर हे प्री मान्सून वादळ आहे, त्याच्यामुळे गुजरात किनारपट्टीला येऊन थांबून ह्या आजूबाजूच्या प्रदेशामध्ये याच्यामुळे पाऊस पडणार आहे. आता तुम्हाला एक होमवर्क आहे की तुम्ही उष्णकटिबंध आणि टेम्परेट म्हणजे समतोष्ण जे आहेत आवर्त याचं डिफरन्शिएशन एक घरी करून ठेवायचं. ओके फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपण सायक्लॉनची इन डिटेल माहिती पाहिली. ओके, तर नेक्स्ट न्यूज कडे आपण वळूया. नेक्स्ट न्यूज आहे की अमेरिका जी आहे ती मुखपट्टी विमुक्तीकडे आता वळत आहे. आता बघा की ही खूपच चांगली गोष्ट आहे, एक पॉझिटिव्ह साईन आहे. इस्रायल तर ninety eight percent corona free झाला, ही बातमी आपल्याला माहीतच आहे. आता अमेरिकामध्ये सुद्धा कोरोनाच्या साथीने पूर्वपदावर येऊन असून लसीकरण पूर्ण झालेल्या व्यक्तीने मुखपट्टी वापरण्याची गरज नाही असं Central of Disease Control and Prevention या संस्थेने तिथे सांगितलं आहे. आपल्याला हे पान चार वर आपण इन डिटेल माहिती बघूया की अमेरिका आता कोरोनाच्या साथीतून पुन्हा पर आपण बघितलंच, घरात आणि बाहेर वावरणाऱ्या व्यक्तीने लसीकरणाची सर्व मात्रा जर पूर्ण केली असल्यास मुखपट्टी लावण्याची गरज नाही असं स्पष्ट केलंय. बायडन यांनी सांगितलं की मुखपट्टीच्या वापरातून मुक्तता हे मैलाचा दगड असून आपल्या सर्वांसाठी खूप महत्वाचा दिवस आहे. म्हणजे त्यांनी जे लसीकरण आहे त्यांचं इतक्या प्रमाणात वाढवलं आणि त्यांचे जे लोकांनी सुद्धा म्हणजे निर्बंध व्यवस्थित पाळले, त्यामुळे तिथे आता कोरोनाचं प्रमाण हे खूपच कमी झालेलं आहे. आणि आता त्यांची जी वाटचाल आहे की तुम्हाला मास्कचा वापर करण्याची गरज नाहीये असं सांगण्यात आलंय. खूपच पॉझिटिव्ह साईन असलेली बातमी जगासाठी आहे की अमेरिका या गोष्टीवर अशा रीतीने मात करू शकतो तर आपण का नाही, ही गोष्ट देखील आहे. आता भारतामध्ये कोविशिल्ड मात्रातील कालावधी वाढण्याचा निर्णय घेतलेला आहे. कोविशिल्ड लसीचा आपल्याला माहित आहे की पुरवठा जो आहे कमी होत आहे, त्यामुळे जास्तीत जास्त मात्रा वाढवावी हा प्रश्न चालू आहे. आता नेपाळचे जे पंतप्रधान आहेत ओली यांची तिसऱ्यांदा शपथ झाली. आपण बघितलं होतं की यांच्यावर नो कॉन्फिडन्स मोशन लावलेली होती, परंतु विरोधक जे आहेत त्यांना देखील आपली मेजॉरिटी प्रूव्ह करता आलेली नाहीये, त्याच्यामुळे तिसऱ्यांदा ओली यांनी शपथ घेतलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की विरोधी पक्षांना नवीन सरकार स्थापन करण्यासाठी संसदेत बहुमत सिद्ध न करता आल्याने ओली यांनी पंतप्रधानपदी त्यांची नियुक्ती झाली. ओली हे कम्युनिस्ट पार्टी ऑफ नेपाळ या पक्षाचे अध्यक्ष असून त्यांनी विश्वासदर्शक पराभव त्यांचा ठरावामध्ये पराभव झाला होता. ओली यांना आता पुन्हा तीस दिवसामध्ये त्यांना त्याचा कॉन्फिडन्स जो मोशन आहे तो ठराव त्यांना सादर करावा लागणार आहे, अन्यथा राज्य राज्यघटनेच्या अनुच्छेद सेव्हन्टी सिक्स प्लस फाईव्ह अन्वये सरकार स्थापनेचे प्रयत्न त्यांना करावे लागतील. म्हणजे आपल्याला समजते की त्यांना तीस दिवसामध्ये आता जे पंतप्रधान झाले आहे त्याच्यामध्ये तीस दिवसामध्ये त्यांना कॉन्फिडन्स मोशनचा ठराव जो आहे तो पारित करावा लागेल. नेक्स्ट आपली न्यूज आहे ती आहे इस्रायल हल्ल्यानंतर पॅलेस्टाईन नागरिकांचे पलायन झाले आहे. आपण त्या दिवशी इस्रायल आणि पॅलेस्टाईनचा नेमका वाद काय आहे हा इन डिटेल त्याच्या बेसिक इन्फॉर्मेशन आपण बघितल्या. बाल्फर डिक्लेरेशन पासून युएन युएनचा जो प्लॅन होता त्याच्यामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीसला इस्रायलला स्वातंत्र्य भेटलं. त्याच्यानंतर काय झालं की इस्रायलने आजूबाजूच्या ज्या प्रदेशावर हल्ला केला सुरू केला. गोलन हाईट झालं, गाझाचा रिजन झालं. इस्रायल आज एक प्रगत राष्ट्र म्हणून ओळखलं जात आहे, परंतु आजूबाजूच्या जे एरियावर त्याचं कॉन्करेशन आहे, तसेच ज्यू ज्यू आणि मुस्लिम बांधवाचे जे कॉन्फ्लिक्ट दिसतात ते आपण याच्यामधून बेसिक पार्टमध्ये आपण कव्हर केलं. तसेच जे आतंकवादी संघटना आहेत ज्या इस्रायल विरुद्ध त्या काळामध्ये उभा राहिल्या त्याच्यामध्ये हमास ही एक मेन संघटना आपण बघितली. मध्ये आता बघा की इस्रायलने तोफाच्या वापरातून जोरदार हल्ले केल्यामुळे पॅलेस्टाईनमधील नागरिकांनी आपल्या मुलाबाळासह सामानासह गाझा सिटीच्या बाहेर शेजारी असलेला आसरा घेतला आहे आणि हवाई हल्ले आता चालू आहेत. म्हणजे ही जी सिच्युएशन आहे अजून जास्त खराब झालेली आपल्याला दिसते. इस्लामी दहशतवादी गट हमासशी सुरू झालेला संघर्ष हा चिघळला. म्हणजे मी तर तुम्हाला सांगितलं होतं की हमास जो गट आहे इस्रायल विरुद्ध उभा राहिलेला आपल्याला दिसतो आणि इस्रायल इस्लामिक दहशतवादी गट म्हणून गट म्हणून तो ओळखला जातो. सुरू असलेला संघर्ष चिघळल्याने इस्रायलने सीमेवर सैन्य गोळा केले आणि पॅलेस्टाईनच्या दहशतवाद्याने जवळजवळ अठराशे रॉकेट डागली तर इस्रायलने सहाशेहून अधिक हवाई हल्ले केले आणि दोन्ही बाजूंनी शांतता प्रस्थापित करण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रयत्न सुरू असताना इस्रायल आणि हमास यांचा निर्णायक युद्धाच्या समीप आल्याचं बोललं जात आहे. आता असं चिंता देखील व्यक्त केली जाते की हे युद्ध होत आहे का एक प्रकारचं म्हणून. आणि ज्यू आणि अरब यांच्यात जोरदार चकमकी हल्ले पण होत आहेत हे आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज कडे आपण वळूया. ह्याच्यामध्ये आज संपादकीयमध्ये एवढे इम्पॉर्टंट आर्टिकल एक्झामच्या दृष्टिकोनातून आलेले नाही आहेत. आज अक्षय तृतीया काल झाली. अक्षय तृतीया वेळेस सगळ्यांनाच होप होती की सोन्याचा बा सोन्याची खरेदी होईल किंवा वाहनांची खरेदी होईल, परंतु कोरोना संकटाच्या पार्श्वभूमीवर असं काही झालेलं आपल्याला दिसत नाहीये. बेरोजगारकडून जे शहरात अवैध मद्य विक्रीचे जाळे वाढत आहेत. ऑब्व्हियसली आता जो बेरोजगार आहे त्यांना काहीतरी साधन म्हणून हे असे काळे धंदे चालू केलेले आहेत त्यांनी, असं दिसत आहे आपल्याला महाराष्ट्रामध्ये. बँक ऑफ महाराष्ट्राच्या संचालक पदावर आता ऋषिकेश मोडक यांची नियुक्ती झालेली आपल्याला दिसते. बँक ऑफ महाराष्ट्राच्या संचालक या मंडळावर राष्ट्रीयकृत बँक ऑफ महाराष्ट्र संचालक मंडळावर ऋषिकेश अरविंद मोडक यांची नियुक्ती झाली. भारत सरकारने तेरा मेला या घोषणेचं म्हणजे त्यांची नियुक्ती जाहीर केली. ऋषिकेश मोडक हे मणिपूर केडरचे एक I S officer होते. त्यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न फर्ग्युसन महाविद्यालयाच्या अर्थशास्त्रामध्ये पदव्युत्तर शिक्षण प्राप्त केलेलं आहे. मणिपूरमध्ये I S केडरमध्ये ज्यांनी नोकरी केली आहे त्यांचंच आता बँक ऑफ महाराष्ट्राच्या संचालकपदी निवडणूक झाली आहे. स्टार युनियनचे दाई इची लाईफचे अभय तिवारी आता नवे मुख्य अधिकारी झालेले आहेत. स्टार युनियन दाई आईची लाईफ इन्शुरन्स कंपनी सुद लाईफचे अभय तिवारी यांची नवी व्यवस्थापक संचालक म्हणून आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती जाहीर केलेली आहे.
लास्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की यंदा हापूसची जी निर्यात आहे, की आपला देश हापूस आंब्याची जी निर्यात करतो परकीय देशांना, त्याची पन्नास टक्केच निर्यात या काळामध्ये झालेली आहे. त्याच्या त्याला कारण भरपूर आहेत की हवामान बदलाचा देखील फटका बसलेला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये हापूस निर्यातीसाठी जो फळाचा दर्जा असतो तो महत्वाचा आहे आणि विविध प्रक्रिया करून त्याच्या गुणवत्ता तपासणीनंतरच विशिष्ट तापमानात दीर्घकाळ टिकवण्यासाठी ही प्रक्रिया केली जाते. मात्र यावर्षी फळाचा दर्जाही निर्यात योग्य नसल्याने हापूसची निर्यात ही कमी झालेली आपल्याला दिसते. याच्यामध्ये आपण बघतो की आखाती देश, लंडन, ऑस्ट्रेलिया, कुवेत या ठिकाणी देवगड, रत्नागिरी आणि अलिबाग या ठिकाणचे जे हापूस आंब्यांना मागणी असते. एम पी एन सी बाजारात हापूसची आवक एप्रिलपासून मोठ्या प्रमाणात होती, परंतु या म्हणजे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आणि हवामानाच्या पार्श्वभूमीवर देखील आपल्याला ही निर्यात कमी झालेली आपल्याला दिसते. ओके, अशा पद्धतीने आपण आजचा न्यूजपेपरच्या सगळे इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेले आहेत. चला तर मग फ्रेंड्स, उद्या भेटूया नेक्स्ट न्यूजपेपरसह, नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूजसह. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Thank you once again.